हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज विहानचा बर्थडे आहे. तर हा व्हिडिओ मला अपलोड करायला खूपच उशीर झाला. तर म्हटलं की आता आपण बनवलं आहे तर फायनल अपलोड करून टाकूयात. तर बड्डेसाठी मम्मी आणि माझी बहीण आली होती. तर इथे डेकोरेशनचं काम चालू आहे, फुगे फुगवायचे, आणि यांनी पण सुट्टी घेतली होती. तर आता सगळी तयारी सुरू आहे बर्थडेची.
तर तिकडे डेकोरेशनचं काम सुरू आहे आणि आता मी बनवते पनीर मसाला. तर इथे मी ग्रेव्ही तयार केलेली आहे पनीरची. तर आज स्पेशल आहे पनीर मसाला. तर ग्रेव्ही बनवून घेतले. इथे मी पनीर तळून घेतले, पाण्यामध्ये ठेवलं आहे पनीर. तर आता याच्यामध्ये टाकायचं. ग्रेव्ही चांगली फ्राय करून घ्यायची आधी मस्त अशी. त्यानंतर याच्यामध्ये पनीर टाकायचं. तर तिकडे डेकोरेशन चालू आहे, तुम्हाला मी दाखवते. काय सांगत मी म्हटलं कुणाचा बड्डे आहे विहानचा, तर म्हणते हे फुगं लावायचा, असा टिक्का लावायचा, म्हणजे ह्याला टिक्का लावायचा ग.
अगोदर आणलं,
हा
थांब जरा 2 मिनिटं. माझ्याकडे फुगं दे.
अगोदर केले नाही.
टिक्का लावायचा.
पट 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 माझ्याकडे फुगं दे. हा काय हा म्हण.
बाबांच्याकडे एक एक फुगा दे वरती.
इथं लाव.
दिकी फुगा ला मला फुगा दिकी बाबांच्याकडे. वर चढू नको.
ड्रेस दाखवला आहे मामानं आणलाय म्हणून.
सगळं असते.
होय का?
पोरीसनी द्या.
माझ्या त्याच्या पाय बी पडला तर टाकू नको सगळं टाकू.
तर
ए कुणाचा बड्डे आहे विहान?
बड्डे कुणाचा आहे?
कपडे घालले तर.
कुणाचा आहे?
घालूया की नंतर
यांचा. होय, यांचा बड्डे.
फुगं झालं वाटतं बारक. आत गेलेलं नाही जरा.
काढलं बघा ते.
काढाय नाही का? चल बघ.
तू बाळा इकडे ये. तू इकडे ये.
नटलंय ग, नटलंय नुसतं. होय होय. आणि इकडे फुगे फुगवाय चालू आहेत. निम्मे फुगे फुटलेले आहेत आणि बाळाचं चकली खायचं काम चालू आहे. कोणी आणली चकली? आ आईनं आणले.
तर मी जेवण आता पटपट आवरून घेते आणि माझी पण तयारी करायची आहे. तर आता पनीर करणार आहे, राईस बनवायचा आहे आणि भाकरी बनवणार आहे. तर पटपट आवरून घेते आणि तयार होते.
ए बिस्कुट लावू दे.
हाय लावूया. तर मी अशी मस्त रेडी झालेली आहे, सिम्पल लुक केलेला आहे फक्त. आणि बाळ पण आमचं बघा कसं रेडी झालंय. पिलू बघ इकडं. ये कुणाचा बर्थडे आहे? <laughs> माझं पिल्लू बघा कसं छान ड्रेस घातलाय मामानं आणलेला. होय होय होय.
तर विहान खूपच एक्सायटेड होता आज आणि त्याला बड्डे म्हटलं की खूपच म्हणजे खुश होतो तो, आनंद होतो. कोणाचाही बड्डे असू देत, त्याला केक कापायला वगैरे खूप आवडतं. तर मम्मी आणि माझी बहीण आली होती बड्डेसाठी. तर मस्त एन्जॉय केलं आणि मध्ये जरा माझं शूट करायचं राहून गेलं म्हणजे बड्डेच्या वेळीच. तर असं मस्त डेकोरेशन झालेलं आहे, सिम्पल डेकोरेशन केलं आहे. कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर नुसतं फुग्यांचं डेकोरेशन केलं होतं. आणि विहान तरी एका जागेला अजिबात बसत नव्हता, इतका खुश होता तो. आणि कॉलनीमधली मुलंसुद्धा मी बोलवली होती सगळी, तर ते सगळ्यांना बघून तो खूपच खुश झाला. म्हणजे ते सगळ्यांना दाखवत होता ड्रेस आपला. तर मस्त असं सगळी जमा झाली होती आणि सगळं डेकोरेशन वगैरे सगळं झालं होतं. तर आता केक कटिंग करायचं होतं. तर विहानचं पहिल्यांदा ऑप्शन केलं मम्मीनं, नंतर मी, सगळ्यांनी ऑप्शन केलं. तर खूपच छान आणि सिम्पल पद्धतीने बड्डे सेलिब्रेट केला. तर ऑप्शन करून झाल्यानंतर केक कटिंग केला, मुलांना खायला दिलं नाश्ता वगैरे आणि मस्त एन्जॉय केलं आणि खूप छान दिवस गेला हा.
हा, चला बोला. Happy
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Vihan. Happy birthday to you.
तर मुलांनी बाळासाठी गिफ्ट दिले होते, तर तेच एक्सायटेड होता की याच्यामध्ये काय आहे. त्याला खूप आवडतं कोणीही गिफ्ट दिलेलं वगैरे. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा.